संत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भाजीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण एक गणिताचा व्हिडिओ बनवत असतो. अशा प्रकारचा व्हिडिओ असते की ते हा बेस असतो. हा बेस जोपर्यंत समज तुम्हाला समजणार नाही तोपर्यंत मोठे गणित सोडवता येणार नाही. आता करणी चिन्हाचे छोटे गणित कसे सोडवतात, हे जर सोडवता आले तुम्हाला, करणी चिन्हामधले बेरीज गुणाकार हा जर सोडवता आला तर मोठे करता येईल. आणि हाच तुम्हाला मग दहावीमध्ये साईन, कॉस, कोसेक, टॅन त्याच्यासाठी हे उपयोगी पडतात. म्हणून ते कसे उपयोगी पडतात ते आता आपण बघू. याची बेरीज गुणाकार कसं होतं ते बघू. तर जर करणी चिन्ह 3 गुणिला करणी चिन्ह 3 दिलं असेल तर करणी चिन्हाच्या आतमधल्या संख्येचा काय करायचा? गुणाकार. तर हा किती येईल? करणी चिन्हात 9, 9 गुणाकार आहे. मग याचं सोपे रूप किती होते? 3. याचं उत्तर 3. कसं येते 3? कारण की याला 9ला कसं लिहिलं जातं? 3चा वर्ग. या वर्ग असला तर इथं इथं किती असते? कोटी 2. 2 2 कट्टात करणी चिन्ह निघते. याचं उत्तर येते 3. म्हणून याचं उत्तर किती आहे? 3. एक तर असं करा किंवा तुम्ही करणी चिन्ह जर सारख्या संख्या दिल्या असेल आणि त्याचा गुणाकार असेल तर ती संख्या लिहायचा, म्हणजे उत्तर तुम्हाला मिळते. एवढं लक्षात आलं? लक्षात? म्हणजे याचं उत्तर हे 3, करणी चिन्हात 3. आता हे कसं आहे? आता इथे करणी चिन्ह नाही आहे, तर जिथं करणी चिन्ह नाही आहे गुणाकार असेल तर ती संख्या त्या करणी चिन्हाच्या समोर लिहून टाकायची, म्हणजे त्याचं उत्तर होते. कसं? आता इथं लिहिताना कसं लिहायचं? पहिले 2 लिहून टाका, म्हणजे गुणाकाराचं चिन्ह निघून जातो आणि हे करणी चिन्ह 3 तसं तर त्याचं उत्तर मिळते. विषय संपला. आलं लक्षात? हा. आता याच्यात काय झालं? आता इथे करणी चिन्ह 3 गुणिला करणी चिन्ह 3 होतं, पण इथे अधिक आहे. इथे 3 गुणिला 3 केलं तर 9 आलं आणि त्याचं स्वरूप 3 आलं. पण मुलं इथं काय करतात? अधिक आहे तर 3 3 6 करतात. हे असं करणी चिन्ह 6 करतात, हे चुकलं. असं नाही करत. हे करणी चिन्ह 6 येत नाही, याची बेरीज. हा एक वेळा करणी चिन्ह 3 आहे, दुसऱ्यांदा करणी चिन्ह 3 आहे, म्हणून याला काय म्हणतात? हे मधल्या मधल्याची बेरीज नाही करत, हा मधला जसाचा तसा लिहून टाकतो आपण करणी चिन्ह 3, कारण की सारखे सारखे आहे. पण किती वेळा आहे? एक वेळा, दोन वेळा, म्हणून इथं 2 वेळा लिहिलं. विषय संपला. आलं लक्षात? हे करणी चिन्ह जर सारखे बेरजीमध्ये असेल तर तो लिहून टाका सारखे, पण तो किती वेळा आहे ते मोजून घ्या. एक वेळा, दोन वेळा, 2 लिहून टाका. मग करणी चिन्ह 3 संपलं. अशा दोघात फरक. हा गुणाकारामध्ये हे उत्तर येते, बेरजीमध्ये असं उत्तर येते. हे आलं कसं? 3 3ची बेरीज 6 नाही करायची. याला काय करायचं? करणी चिन्ह सारखे असल्या कारणामुळं संख्या सारखी ते लिहून टाकायचे सारखे करणी चिन्ह 3, आणि किती वेळा लिहिलाय तेवढं पक्ष बघायचं आणि ते इथे लिहून टाकायचं. आता याच्यात काय झालं? वरच्या याच्यात 3 3चा गुणाकार झाला होता, तसं इथं करणी चिन्ह 2 3चा गुणाकार होते. मग कसा करायचा गुणाकार? हा, करणी चिन्हात 6. याला सोपे रूप 9 सारखं देता येईल का?
नाही, म्हणून करणी चिन्ह जसं तसं 9ला देता येते. हा 3चा वर्ग लिहिता येते, 2 2 कटतात, करणी चिन्ह निघते आणि 3 राहते. पण असं इथं नाही करता येत. करता येईल का याला? नाही निघत. मग आता याला कसं करता येईल? आता इथं काय झालं, इथे 2 होते, गुणीला करणी चिन्ह 3 होते, इथं काय करणी चिन्ह 3 अधिक 2 आहे, इथं गुणाकार करता आला 2 लिहिता आला. तर काही पोरं आता याच्यासारखंच लिहितील तर असं लिहिलं नाही पाहिजे, याची काही बेरीज होत नाही, म्हणून त्याला जसं तसं लिहायचं. करणी चिन्ह 3 अधिक 2. समजलं एवढं? तर हे वारंवार हा व्हिडिओ पहा, हा जो व्हिडिओ हा वारंवार पाहिजे त्याला हे लक्षात येईल. म्हणून बबलू गाडवे या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सर्च करा आणि तिथे जाऊन तुम्ही बघा आणि तुम्हाला बघितल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे चांगले चांगले व्हिडिओ पाहायला मिळतील. तर हे आलं लक्षात? आता पुन्हा एकदा रिव्हिजन करू. करणी चिन्ह 3 गुणिला करणी चिन्ह 3 याचा गुणाकार होतो 9, त्याला सोपे रूप दिलं तर करणी चिन्ह म्हणजे करणी चिन्ह निघतो आणि 3 राहते. इथे 2 गुणिला करणी चिन्ह दिलं आहे तर 2 गुणाकारात चिन्ह निघून जातो, 2 समोर येते, करणी चिन्ह 3 तशाच तसे लिहिल्या जाते. याचं उत्तर एवढं. इथं 3 अधिक करणी चिन्ह 3 अधिक करणी चिन्ह 3 आहे, यामध्ये काय होते 3 3 ची बेरीज होत नाही. ह्या जसा म्हणजे करणी चिन्ह 3 3 सारखे असल्या कारणामुळे हे करणी चिन्ह 3 तसंच तसं लिहिलं आणि किती वेळा लिहिलाय, 1 वेळा 2 वेळा म्हणून 2 लिहिले, मग विषय संपला. त्याच्यानंतर करणी चिन्ह 2 गुणिला करणी चिन्ह 3, तर या दोन करणी चिन्हामध्ये 2 आणि 3 लिहिले, याचा गुणाकार होतो तो लिहितो, याला 9 सारखं सोपे रूप देता येत नाही, म्हणून आपल्याला करणी चिन्ह 6 तसेच तसं लिहायचं. आता करणी चिन्ह 3 अधिक करणी चिन्ह 2 या दोघांची बेरीज होत नाही म्हणून जशाच्या तसं लिहिलं, पण याच्यात गुणाकारामध्ये गुणाकार होतो असं असं लिहिलं आणि या बेरजेला जसं तसं लिहिलं. तर हे आपण वारंवार पाहिल्यानंतर लक्षात येते. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.